नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत मस्त खमंग अशी kolhapuri bhadang. ही भडंग आज आपण लसूण फ्लेवरची करणार आहोत. ही kolhapuri bhadang चवीला अतिशय अप्रतिम लागते. लहानांपासून मोठ्यांपर्यंतच्या मधल्या वेळेतल्या भुकेसाठी आपण करून ठेवू शकतो. मुलांच्या खाऊच्या डब्यासाठी उपयुक्त आहे. चहासोबतच्या नाश्त्यासाठी देखील आपण ही भडंग खाऊ शकतो. ही भडंग आपण एक वेळ करून महिनाभरासाठी हवाबंद डब्यात भरून ठेवू शकतो. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी गॅसवर कढई गरम करत ठेवले, गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे. यामध्ये आपण मुरमुरे भाजून घेणार आहोत. आज इथं मी पाव किलोच्या प्रमाणामध्ये मुरमुरे घेतलेले आहेत. गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे आणि मुरमुरे आपण 3-4 मिनिटं लो फ्लेमवर भाजून घेणार आहोत, म्हणजे भडंग छान कुरकुरीत होईल. कढई जरी मोठी असेल तरीही पाव किलो मुरमुरे मी 2 बॅचेसमध्ये भाजून घेणार आहे. मुरमुरे मी आधी निवडून घेतले आणि मोठ्या चाळणीने चाळून घेतले, म्हणजे त्यामध्ये जर कुठे गाळ असेल तर तो गाळला जाईल. मुरमुऱ्यांमध्ये कधीकधी वाळू असते. मुरमुरे पुन्हा असे भाजून घेतले म्हणजे ते कुरकुरीत तर होतातच, शिवाय शिल्लक राहिलेली वाळू तळाशी जमा होते. भाजून घेतलेले मुरमुरे पुन्हा एक वेळ आपण मोठ्या चाळणीने चाळून घ्यायचे आहेत, म्हणजे शिल्लक गाळ सगळा निघून जाईल. बघा, 4-5 मिनिटं मुरमुरे मी अगदी छान भाजून घेतलेले आहेत. हलका रंग बदललेला आहे. आता आपण मुरमुरे भाजून झालेत का बघूया. बघा, अगदी सहज चुरले जात आहेत. बघा, इतके कुरकुरीत मुरमुरे आपण करून घ्यायचे आहेत. भाजून घेतलेले मुरमुरे आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. मुरमुरे भाजून झाल्यानंतर देखील पुन्हा एक वेळ आपण मोठ्या चाळणीने चाळून घ्यायचे आहेत, म्हणजे शिल्लक कचरा निघून जाईल. अशाच पद्धतीने आपण राहिलेले मुरमुरे पण भाजून घेऊया. सगळे मुरमुरे भाजून घेतल्यानंतर त्याच कढईमध्ये मी पाव कप तेल गरम करून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवले आणि आता आपण यामध्ये 1 कप शेंगदाणे तळून घेणार आहोत. लो टू मीडियम फ्लेमवरच तळून घ्यायचे, म्हणजे ते छान तळले जातील. खूप जास्ती करपवून लालसर करायचे नाही आहेत. 1 कप शेंगदाणे म्हणजे 150 ग्रॅम होतील इतके शेंगदाणे मी घेतलेले आहेत. 4-5 मिनिटं मी शेंगदाणे लो टू मीडियम फ्लेमवर छान तळून घेतलेले आहेत. शेंगदाण्यांच्या साली फुटू लागल्यात, याचा अर्थ आपले शेंगदाणे तळून झालेले आहेत. खूप जास्त तळून लालसर करून घ्यायचे नाही आहेत. शेंगदाण्यांची चव बिघडून ते कडवट लागतात. तळून घेतलेले शेंगदाणे आपण तेलातून काढून घेऊया. शेंगदाणे तळून घेतल्यानंतर जास्तीचं तेल मी थोडं काढून ठेवलेलं आहे आणि यानंतर आपण यामध्ये लसूण तळून घेणार आहोत. आपण भडंग लसूण फ्लेवरची करणार आहोत. त्यासाठी इथं मी 25 ते 30 मोठ्या आकाराच्या लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. शक्य तितकं सालं निघाली तेवढी काढलेली आहेत, बाकी सालं तशीच आहेत. आता आपल्याला लसूण छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. लो टू मीडियम फ्लेमवरच तळून घ्यायचा, म्हणजे तो न करपता छान भाजला जाईल. लसणीतला पूर्ण ओलावा नाहीसा झाला पाहिजे इथपर्यंत आपण लसूण तळून घ्यायचा आहे. असं आपण सतत ढवळत राहूया, म्हणजे लसूण एकसारखा तळला जाईल. बघा, लसूण मी मस्त सोनेरी रंगावर तळून घेतलेला आहे. आता आपण तळून घेतलेला लसूण एका वाटीमध्ये काढून घेऊया आणि लसूण तळलेलं तेल आपण तसंच ठेवायचं आहे. आता आपण तेल कमी करायचं नाही आहे, कारण आपल्याला भडंगमध्ये लसणीचा फ्लेवर हवा आहे. तळून घेतलेले लसूण आपण काढून घेऊया.
आता आपण याच तेलामध्ये 2 टीस्पून मोहरी घालूया. मोहरी छान फुलू द्या. मोहरी फुलल्यानंतरच आपण बाकीचे साहित्य घालायचे आहेत, म्हणजे आपल्या भडंगसाठी जी आपण फोडणी तयार करतो ती अगदी खमंग बसते. यानंतर आपण यामध्ये 1 टीस्पून जिरं घालायचं आहे. जिरं छान फुलू द्या आणि मग आपण यामध्ये भरपूर कढीपत्ता घालायचा आहे. इथे जवळपास मी 40 ते 45 कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. लो टू मीडियम फ्लेमवर कढीपत्ता आपण छान कुरकुरीत होईपर्यंत असा परतून घेऊया. बघा, कढीपत्ता परतून झालाय. मस्त कढीपत्त्याचा सळसळ असा आवाज आला पाहिजे. झाडाच्या सुकलेल्या पानांचा कसा सळसळ आवाज येतो अगदी तसाच कढीपत्त्याचा आवाज आला पाहिजे. आपला कढीपत्ता मस्त तळून झालेला आहे. आता आपण यामध्ये तळून घेतलेला लसूण घालायचा आहे. लसूण मी आधी तळून का घेतला, कारण बाकीचं साहित्य करपायला नको म्हणून. पाव टीस्पून हिंग घालायचा आहे. गॅसची फ्लेम लो करायची आहे. त्याआधी पाव टीस्पून हळद घालायची, अर्धा टीस्पून गरम मसाला, 1 टीस्पून जिरं पावडर, 2 टीस्पून धणे पावडर, 2 टीस्पून घरगुती लाल तिखट, 1 टीस्पून काश्मीरी मिरची पावडर रंगासाठी. आता आपण लो फ्लेमवर हे मसाले थोडा वेळ परतून घेऊया. bhadang जशी तुम्हाला तिखट कमी तिखट हवी असेल त्यानुसार तुम्ही घरातलं लाल तिखट घालू शकता. गॅसची फ्लेम लो करायची आहे, नाहीतर मसाले करपतील. चवीनुसार मीठ यामध्ये घालायचं. मिनिटभर मसाले परतून घेऊया. मिनिटभर मसाले परतून झालेत. आता आपण गॅस बंद करायचा आणि भाजून घेतलेले मुरमुरे यामध्ये घालायचे आहेत. सगळे मुरमुरे आपण यामध्ये काढून घेऊया. कढई मोठी आहे, पाव किलो मुरमुरे आरामात मावतील म्हणून मी इथंच कढईमध्ये मिक्स करून घेणार आहे. लक्षात घ्या, गॅसची फ्लेम मी बंद केलेली आहे. तुम्ही जर जास्त प्रमाणामध्ये bhadang करणार असाल तर तुम्ही भाजून घेतलेली bhadang एका मोठ्या भांड्यामध्ये किंवा एका परातीमध्ये काढून घ्या. सेम फोडणी तयार करायची आणि ती फोडणी वरून घालायची. आता आपण तळून घेतलेले शेंगदाणे यामध्ये काढून घेऊया आणि मग सगळी साहित्य छान मिक्स करून घ्यायची. व्यवस्थित मसाला भडंगला लागला जातो. कढईमध्ये मावणार आहेत म्हणून मी इथंच तुम्हाला करून दाखवते. bhadang करायला अगदी सोपे आहे. यासाठी लागणारी सगळी साहित्य सहज आपल्या घरामध्ये उपलब्ध असतात. आपण ही bhadang अगदी झटपट करून ठेवू शकतो. सगळ्या मुरमुऱ्यांना व्यवस्थित मसाला लागेल अशा पद्धतीने आपण मिक्स करून घेऊया. बघा, यामध्ये सगळी साहित्य अगदी व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. आता आपण यामध्ये पाव कप पिठी साखर घालूया. पिठी साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. पिठी साखर आत्ताच घालायची आहे. जर आपण फोडणीमध्ये पिठी साखर घातली तर पिठी साखर विरघळते आणि मग फोडणीचा असा गोळा तयार होतो आणि सगळे मसाले मुरमुऱ्यांना व्यवस्थित लागले जात नाहीत. म्हणून आधी सगळी साहित्य मिक्स करून घ्यायची आणि मगच वरून पिठी साखर घालायची आहे. आता आपण पिठी साखर यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघा, पिठी साखर मिक्स करून झालेली आहे आणि मस्त खमंग अशी आपली bhadang सर्विंगसाठी तयार आहे.
बघा, तयार भडंग मी इथं मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहे. आता आपली मस्त खमंग अशी भडंग तयार आहे. पण भडंग आधी पूर्ण गार होऊ द्यायचे आहे आणि मगच आपण ही भडंग हवाबंद डब्यात भरून ठेवायची आहे. एक महिनाभर आरामात टिकते आणि अशीच्या अशी मस्त कुरकुरीत राहते. फक्त आपण यामध्ये घातलेले साहित्य, शेंगदाणे असू देत, कढीपत्ता किंवा लसूण अगदी छान परतून घ्यायचा आहे, म्हणजे ती बिलकुल मऊ पडत नाही. अशाच पद्धतीने ही kolhapuri bhadang तुम्ही घरी नक्की करून बघा. तुम्हाला आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.